मानेकर दाम्पत्य करणार प्रभागाचा विकास. प्रभाग चौतीस क आणि प्रभाग चौतीस ड सुनील साहेबराव मानेकर व त्यांच्या पत्नी सौ अर्पणा सुनील मानेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार दाम्पत्यांनी आतापर्यंत केलेल्या समाजसेवेचा प्रवास याविषयी त्यांची भेट.
नमस्कार, मी सुनील साहेबराव मानेकर, उबाठा या पक्षाकडून मला मशाल या चिन्हावर मी उभा आहे प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये.
नमस्कार, मी सौ अर्पणा सुनील मानेकर, प्रभाग क्रमांक चौतीस, राहणारी महाकाली नगर. मी पण उबाठा ह्या पक्षामधनं प्रभाग चौतीस मधनं उभी आहे मशाला चिन्ह.
अं, मानेकर साहेब, पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही दाम्पत्य आहात आणि दाम्पत्य म्हणून अं, समाज कार्यकर्ता आता तुम्ही मैदान उतरले आहात, तर एकत्र उभे राहण्याचा म्हणजे काय उद्देश आहे?
एकत्र उभं राहण्याचं म्हणजे त्याच्या पाठीमागचा उद्देश वगैरे असा काही नव्हता, परंतु वेळेनुसार त्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागल्या आणि फार आनंद होत आहे की आम्ही स्वतः आता दोघे दाम्पत्य उभं असल्यामुळे लोकांमध्ये पण एक चर्चा सुरू आहे की खूप चांगलं केलं तुम्ही दोघंही नवरा बायकोनी उमेदवारी मागितली आणि तुम्हाला उमेदवारी मिळाली आणि आम्ही तुम्हाला नक्कीच निवडून देऊ, कारण लोकांमध्ये एक आतुरतेची भावना आहे.
अं, तुम्ही निवडून आल्यानंतर अं, कोणत्या समस्या सोडवण्याला प्राधान्य द्याल?
समस्या प्रभागामध्ये अनेक आहे आणि हळूहळू आम्ही प्रयत्न करू की ह्या ठिकाणी रिझर्वेशनचा पार्ट मोठ्या प्रमाणावर आहे. या ठिकाणी नाल्याची समस्या, त्याची वॉल भिंत जी आहे ती अजून बांधलेली नाही आहे. खालच्या पट्ट्यामध्ये आम्ही फिरत असताना लक्षात आलं की रोड रस्ते तिथे कुठल्याच प्रकारची काही डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. अशा अनेक समस्या आहे. काही ठिकाणी पथदिवे नाही आहेत. आता आम्ही निवडून आल्यानंतर प्रामुख्याने ही एक समस्या आम्ही दूर करू. त्यानंतरच शिक्षणावर आम्ही प्रामुख्याने भर देऊ.
महायुती सरकारने महिलांसाठी तर बऱ्याच योजना आखलेल्या आहेत, परंतु या प्रभागातील बरेचसे शिक्षित अ, युवक युवा आहेत, ते आज बेरोजगारी समस्या त्यांना भेडसावत आहे, तर अशांना तुम्ही आर्थिक सक्षम कसं करणार?
शासनाने तर ह्या योजना आत्ता आणल्या, लाडकी बहीण वगैरे वगैरे, परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मागील दहा वर्षापासून मी ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार आणि स्वतः आम्ही, माझी पत्नी अर्पणा हिचा सखी मंच असल्यामुळे आनंद आहे. सहा सात हजार महिलांना आम्ही प्रशिक्षित करू शकलो आणि जवळपास दीड दीड हजार महिलांना आम्ही रोजगार देऊ शकलो. आणि पुढेही हे कार्य जे आहे ते निरंतर चालत राहील. समाजकार्य आणि राजकारण या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे, परंतु समाजकार्य हे कधीच सुटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आपल्या सौ अं, शेवटी येथील मतदारांना काय आवाहन करणार?
मी एकच आवाहन करेल की येणारा काळ हा हळूहळू पुढे निवडणुकीकडे जातो आहे. प्रचंड ताणतणाव निर्माण होईल, खूप उमेदवार तुमच्याकडे येणार, परंतु उमेदवाराला एक प्रश्न नक्की विचारा की तुम्ही रोड, रस्ते, नाल्या, पथदिवे याच्या पलीकडे समाजाच्या दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतः काय पाऊल उचललेलं असेल तर मला एक गोष्ट तुम्ही सांगावी आणि त्यानंतरच तुम्ही मतदान करावं. आमच्याबद्दल विचारायचं झालं तर तुम्ही संपूर्ण या प्रभागाच्या जनतेला माहीत आहे की आम्ही समाजकार्यासोबत राजकारण करतो आणि राजकारण करत असताना हे ऐंशी टक्के समाजकारण व्हायला पाहिजे, त्यात वीसच टक्के राजकारण व्हायला पाहिजे. हे माझं ब्रीद वाक्य आहे आणि आमचं एक ब्रीद वाक्य आहे, हाक तुमची साथ आमची. तुम्ही हाक दिली की साथ आमची, ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही अवलंब.